दादा पोरण बाळांवर मी टीका करत नाही असं बाळासाहेब महाराजांनी म्हणला त्यांना मी विचारलं काय सल्ला द्या त्यांनी सांगितलं की पुढचं काळ कार्यकाळ फार आहे जरा जपून जा काय सल्ला द्यायला त्याच्यात नाही नाही आता ते मोठे नेते आहेत ते सल्ला देण्यासाठीच आहे जी भूमिका ती आज घेतायत तीच भूमिका विधानसभेवेळेस घेतली पाहिजे होती जर पोळा बाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले का तुम्ही म्हटले की सुजय विखेल आम्ही पळून लावलं काट्यात लापला होता तर काटे काढत असेल मग तेव्हा आम्ही पोर बाळ नव्हतो आज तुमचा पराभव झाला तर आम्ही पोराबाळ झालो माननीय थोरात साहेब आम्ही आमचा सन्मान करतो आम्हाला पोरबाळ म्हणून म्हणण्याची चूक तुम्ही केली म्हणून एका पोरबाळानेच तुमचा पराभव केला मुलांमध्ये युवा शक्ती प्रचंड आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये आता कोणाचीही दंडशाही चालत नाही सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो समजा सर्वांना तुरंत आमदार होऊ शकतो हे कदाचित त्यांना फचत आजही नाही आणि जो काही त्यांनी भविष्याच्या कालावधीचा विषय मांडलेला की काय प्रदीर्घ आहे आम्ही तर मान्य करत तयार आहोत आम्ही तर आमचं मागचे चाळीस वर्षे संघर्षात गेले पुढच्या चाळीस वर्ष संघर्षच करत राहणार कारण की जेव्हा आपण सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी लढतो पदरी हे संघर्षच येतात ते संघर्ष आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करू आणि जी जी परिस्थिती सामोरे येईल त्या परिस्थितीला आम्ही हाताळण्यास समर्थ आहोत